Hello guys, welcome to zero nine blog. तर गाईज, आमच्या वॉटरफॉलला चाललेलो आता, कारण पाणी आहे. मागच्या वेळेस आलतो गर्लफ्रेंडला घेऊन, पण पाणी होतं वॉटरफॉलला.
अरे कहना क्या चाहते हो?
हे आमचे गँग आहे, पूर्ण सबस्क्रायबर आहे माझे.
ह्यो मेवना आहे. तर आम्ही चाललो आता.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
दादा, काय दोन शब्द बोलणार आहे का? हे डॉन आहे आमच्या गावातला डॉन आहे. हे कैलास आहे.
बाई हा म्हणते.
हा क्लायमेट बघा पूर्ण कसं झालंय.
लाईक नका करू, शेअर नका करू, बेल आयकॉन दाबूच नका, सबस्क्राईब बटन पण नका मला.
काय ना करू.
बघा, बाईची अपेक्षा काय काय आहे? सबस्क्राईब नका दाबू, दाबू नका, दाबू नका, दाबू नका म्हणते. तर काय?
तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपण आता भेटू. आता इथं मंदिर पण आहे, मंदिर पण तुम्हाला दाखवतो.
सस्ता ब्लॉग आहे.
सस्ता ब्लॉग आहे, अडीचशे रुपये चालू झाले तर.
अडीचशे रुपये अडीचशे रुपये दिवसाची कमाई, जास्तीची दिवसाची असते.
अरे पण ते एक दरार आहे ना. हे आमचे संदेश सर आहेत. हा आमच्या इथला हे मंदिर श्री संत बाळूमामा. तर तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपण भेटू डायरेक्ट वॉटरफॉलला.
केली.
तर गाईज, आम्ही आलो आता इकडे वॉटरफॉल पाशी, आता पोहोचतोय. थोडं पाण्याचा आवाज येतोय. तर तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहायला सांगितलं तर राहा राहावा पण तुम्हाला पूर्ण दाखवतो मी आमच्या इकडचं. आणि आज हे पनोती आले त्यामुळे वॉटरफॉलला पाणी पण कमी दिसते असं वाटतंय.
संपलं पाणी, डायरेक्ट फुल पाणी. काय डुबशील तू, मरशील. म्हणून सांग, पेरूला आम्हाला काय सांगायचं
सगळे मला मारायच्या मागे लागले. तर
मी याला म्हणून
तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद. हो, इकडे फोटोशूट चालू आहे कपलचा. तर आपण तर आपण आता भेटू डायरेक्ट धबधब्याला.
गप्पच काय तो काय
A few moments later.
तर काय, आम्ही वॉटरफॉल पाशी पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला आमच्या गावाचा वॉटरफॉल दाखवतो आणि आमची गँग आहे. तर काहीच वॉटरफॉलचा पाणी पण आहे भरपूर. आता आम्ही आंघोळ वगैरे करणार. तर तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर तुम्हाला आमच्या गावाचा ब्लॉग आवडा आवडणारच, कारण की नाही का वॉटरफॉलला पाणी बिणी लय आहे. जा ना आंघोळ कर. तर काहीच मी आलोय घरी. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्हाला ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलंच असेल, आमच्या गावाच्या वॉटरफॉलला पाणी वगैरे आहे. लोकेशन आहे श्री संत बाळूमामा तुंगाले डॅमच्या वरती आमचा डॅम आहे, वलवण डॅम. तर यायचं असेल तर नक्कीच या. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद. तुम्ही असंच मला सपोर्ट करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.